अकोला जिल्ह्यातील वाघाडी नदीच्या पुलावरून भीषण अपघात, कार थेट खाली कोसळली, तिघांचा जागीच मृत्यू, एक गंभीर. अकोल्यात चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झालाय. यामध्ये चारचाकी वाहन थेट नदीच्या पुलाचे कठडे तोडून पुलाखाली कोसळली आहे. अकोल्यातल्या वाडेगाव बाळापूर रस्त्यावर हा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. वाहनातील कन्हैया सिंग ठाकूर वयवर्ष चौपन्न, विशाल भानुदास सोलनकर वयवर्ष पंचेचाळीस आणि सुनील शर्मा वयवर्ष पंचेचाळीस असे अपघातात मरण पावलेल्या व्यक्तींची नावं आहेत. तर आशिष कन्हैया सिंग ठाकूर हे गंभीर स्वरूपात जखमी आहेत. त्यांच्यावर सध्या अकोल्याचे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र या अपघाताच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार अपघातात मरण पावलेली व्यक्ती हे बाळापूर शहरातील रहिवाशी आहे. दरम्यान अकोल्यातल्या बाळापूर वाडेगाव रस्त्यावरील कुपडा नजीकच्या वाघाडी नदीच्या पुलावरून थेट कार खाली कोसळली आहे. वाडेगाववरून बाळापूरकडे जात असताना मध्यरात्रीच्या दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पातूर एम एच तीस ए झेड पंच्याहत्तर सत्तावन्न क्रमांकाची कार थेट नदीच्या पुलावरील कठडे तोडून पलटी झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच वाडेगाव, मांडवा आणि खुपटा गावातील युवकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुलाखाली पडलेल्या गाडीतील प्रवाशांना बाहेर काढण्यास पोलिसांना मदत केली. या भीषण अपघातात चारचाकीचा अक्षरशः चुराडा झाला आहे. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकही जमले होते.